श्रीराम. आता आपण ६३वा श्लोक बघूया. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडून विवाद लागे, करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. श्रीराम. माणसे अध्यात्मात शिरल्यानंतरही शैव, वैष्णव, वारकरी, धारकरी असे वाद निर्माण करून अथवा नाना तट आणि नाना गट निर्माण करून वादंग वाढवितात. अशा पडत मूर्खांना समर्थांनी छान उपमा दिली आहे. दारात कामधेनू असताना ताकाची भीक मागत हिंडत फिरावे का? सगळ्या इच्छा ज्याच्या आश्रयाने पुऱ्या करून घेता येतील असा अंतरात्मा सर्वांच्या हृदयात अक्षय वास करीत असताना निजध्यासाने त्याची कृपा संपादन करून घेण्याचे सोडून माणूस प्रापंचिक विषयभोगाची इच्छा करतो. त्याचे हे वागणे कामधेनूचे उपेक्षा करून ताक मागण्यासारखे आहे. samarth आणखी एक दृष्टांत देतात. हातात चिंतामणीसारखा रत्न असताना त्यापासून हवे ते श्रेष्ठ पदार्थ मागून परमतृप्ती मिळवता येत असताना जर कोणी त्याच्यापाशी काचेचे तुकडे मागितले तर त्याच्यासारखा करंटा तोच. गोंदवलेकर महाराज म्हणतात, आम्ही दुकान टाकले आहे केशर कस्तुरीचे, पण गिराईक सगळे हिंगमिऱ्याचेच. अशी अवस्था मूढ माणसाचीच असू शकते. जय जय रघुवीर samarth.